नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ, भारत न्यूज फोर्टी फोर, बातमी तीही बिंदास. कल्याण डोंबिवली परिसरात सहागावा गावात जय चेडोबा कन्स्ट्रक्शन कार्यालयाचा भव्य उद्घाटन सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला व सदर कार्यालय हे श्री प्रदीप शेठ कृष्णा पाटील यांच्या आई सुभद्राबाई कृष्णा पाटील व त्यांचे मोठे बंधू विलास कृष्णा पाटील यांच्या हस्ते झाला. उद्घाटन प्रसंगी तेथील स्थानिक नगरसेवक महेशभाई पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आला. या प्रसंगी त्यांचे सहसहकारी श्री गुलाब पाटील, सुमित माळी, विलास घरत, जयेश म्हात्रे, प्रदीप पवार, मुकेश संते, शेखर ठाकूर, विजयभाई वल्या तसेच भारत न्यूज फोर्टी फोरचे पत्रकार नागेश भोईर, शरद दुधकर, अशोक महाराज भोईर तसेच कॅमेरामॅन तेजस पाटीलसह इतर मान्यवर उपस्थित होते. अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा भारत न्यूज फोर्टी फोर, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.